तुम्हाला माहिती आहे लेडीजची शॉपिंग होत नाही आणि किती वेळ लागणार आहे, डोकं खराब आणि पैसे गेले वाचे. की एक वेळ मांजर मांजर ओलांडले तरी आपण चालू शकतो, पण जुडी ओलांडलं ना मी नाही चालू शकत. नाहीतर ही माझी बायको, ही बघा, ही बघा पळते भेंडी.
नवीन पण आहे कॉन्सेप्ट फटाका.
गाईस तुम्ही बघितलं, मी बोलतो का काकांना फटाके आम्ही वाचू, आम्हाला फक्त <laughs> लाइटिंग द्या. ते मी कॅमेरा कमी असं बंदूक घेऊन ये दे रहा है की नाही तुम्ही खूप कमी आहे असं वाटतं. बघा गाईस मस्त असं सुंदर आहे.
So hello guys, welcome to our channel Priyanka Saurabh Vlogs. आणि दिवाळी जवळ येतेच आहे, शॉपिंग करायला चाललो आहे. छान पद्धतीने
हा, आणि ही रेडी झाली आणि आता माझ्या डोक्याला ताप आहे कारण बाहेर खूप ऊन आहे आणि तुम्हाला माहिती आहे लेडीजची शॉपिंग होत नाही आणि किती वेळ लागणार आहे, डोकं खराब आणि पैसे गेले माझे.
<laughs> दिवाळी म्हटल्यावर थोडी शॉपिंग होतेच, म्हणजे आपण नवीन कपडे वगैरे घेतो दिवाळीसाठी, असं थोडी नाही आपण जुनं कपडे घालून दिवाळी सेलिब्रेट करतो.
आमच्या मुलांचं आम्हाला काय दिलं आम्ही घालतो.
मग घ्यायचं नवीन कपडे, त्यात काय.
आता नवीन कपडे आम्ही एक जोड घेतला नवीन कपडे ठीक, हे एक जोड म्हणतात ती मल्टिपल शॉप फिरणार आणि मग हे बघ.
एकतर आहे ना मुंबईमध्ये खूप गरम होत आहे, म्हणजे पावसाळा संपल्यासारखाच आहे आणि पसीना पसीना, बहुत हालत बेकार आहे.
सो गाईज तुम्ही बघू शकता किती ऊन आहे आणि बघा नवऱ्याचं कर्तव्य मी पार पाडतोय वगैरे, छत्री घेऊन चार लोकांमध्ये.
छत्री घेऊन.
गाईज चला आता आम्ही रिक्षा पकडू आणि जाऊ मार्केटला. गाईज आम्ही आलोय आता कुबल शॉपमध्ये.
सो गाईस आम्ही आहोत फरसाणाच्या दुकान, फराळाच्या दुकानात. एक मिनिट, कोणत्या दुकानात आहे आपण?
मी सांगून झालोय आपण कुठे, तुला फक्त सांगा.
हां ठीक आहे ठीक आहे. सो गाईज आपली फायनली शॉपिंग झालेली आहे दिवाळीच्या. आम्ही फराळच घेतले, तर तुम्ही बघू शकता.
सो आम्ही घेतलाय बेसनचा लाडू, छोटू छोटू मिनी करंजीस, माय फेवरेट चकली, शंकरपाळ्या आणि चिवडा. झालं
झालं एवढंच होतं आमचं दिवाळीचं फराळ.
पहिल्या वर्षाची दिवाळी. हो
आणि बघा आम्ही शॉपिंग बाहेरून करतोय, कारण का आम्हाला करताच येत नाही.
काय करणार.
<laughs>
काहीच तुम्हाला शॉक झालं असेल की आता ना सकाळचं रात्र कसं झालं. सो असं सीन आहे. त्या दिवशी आम्हाला साडी घ्यायला थोडा वेळ लागला आणि त्याच्यामुळे दिवाळीची शॉपिंग राहिली आणि त्या शॉपिंगमुळे आम्हाला कामानंतर परत यावं लागतं इथे परत बोलतो शॉपिंग करायला, दिवाळीची उरलेली शॉपिंग. पण तुम्ही बघू शकता की मी आलेलो होतो दिवाळीची उरलेली शॉपिंग करायला, पण आहे ती माझी बायको, तिला माहीत नाही झुडिओ बघितल्यावर काय होतं. सो आता आम्ही आलो आहे झुडिओमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी झुडिओचं बॅकग्राऊंड चालू आहे झुडिओमध्ये शॉपिंग करायला. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रियंका कशी पटापट पटापट पळते. तिला म्हणजे झुडिओ आलं आणि ती मुद्दाम लपते.
हसते इथे, कारण तिला असं म्हणजे झुडिओ बघितलं ना, काय घेतलं नाही घेतलं, पण एक असं बोलते ना, एक आपण कसं देवाला परिक्रमा करतो तसं हिला झुडिओला एक परिक्रमा केल्याशिवाय ना ती बोलते ना <laughs> भेटत नाही. माझी तर इच्छा आहे, माझी इच्छा आहे गाईस की एक वेळ मांजर ओलांडले तरी आपण चालू शकतो, पण झुडिओ ओलांडलं ना मी नाही चालू शकत. नाहीतर ही माझी बायको झुडिओ जसं ओलांडलं
म्हणजे मागे काय जा इकडनं.
<laughs> हिला मी असं शूट करतो ना, चिडवतोय ना, म्हणून हिला लय तर असं खूप असं मजाक मस्ती. ही बघा, ही बघा पळते भेंडी. सो गाईस, इथे आम्ही शॉपिंग तर काय केली नाही, पण <laughs> निर्लज्जासारखं एक राऊंड मारलं आणि पळालो. आणि त्यात ही माझी बायको, ही बघा आजचे
तुला कोणी माझा पाठलाग करायला सांगितलं?
<laughs> बघितलं, म्हणजे क्राईम सीन झाल्यानंतर जो डिटेक्टिव्ह आहे ना तो मी आहे, जो शूट करतोय, आणि ही माझी क्रिमिनल आणि ही त्यांची त्यातली क्रिमिनल आहे. चला चला, होश, पाऊस पडायला लागला आणि हा आहे दिवाळीचा गरमीनंतरचा अवकाळी पाऊस अचानक आलाय.
आणि पाऊस पाऊस
सो गाईज, आता आपण चालणार आहे आमच्या ठाण्यातल्या प्रॉफिट मार्केटला. का प्रॉफिट मार्केट बोलतोय ते तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल, कारण तिथे खूप सारं लाइटिंग्स, कंदील किंवा असं बोलतात ना, दिवाळी रिलेटेड शॉपिंग करू शकता तुम्ही. चला तिथे जाऊ आणि बघू, तुम्हाला दाखवतो. बाय. तुम्ही बघू शकता, मस्त असं कलरफुल आणि एकदम बोलताय ना चीपही आहे. तर आता आम्ही आता डिसाईड करतो की नक्की कुठले घ्यायचे आहेत वगैरे. सो let's see की आम्हाला आधी कुठला आवडते आणि कुठला आपण घेतोय, बघू. बाय. कुठला कर्टन आहे?
हे वाले असं ओपन केलं ना चादर
हे वाले.
हा, हे छान वाटत.
सारखं आहे पूर्ण.
हो, कितीला प्राईस कितीला दादा हे?
ह्याचे 450.
450. अच्छा, आणि ते जे येल्लोवाले जे त्या साईडला आहे ते कितीला?
खालचे वाले 250.
हां, 250, 250. अच्छा, काय मग प्रियंका कुठला घ्यायला हवा?
सस्ता वाला क्या मेरा चॉईस है.
मला गाईज
पण मला हे वाले आवडले.
कुठले ना बोरे टाईप 450 बोललं ना, ठीक आहे, 400पर्यंत येऊन जाईल. आणि का हाँ, और ये वाला कितने का ये हरे पत्ते वाला? <laughs> काहीच मला हे हरे पान दिसत आहेत ना, हिरवे हिरवे पानं, मला नेचर जरा आवडतं म्हणून मी हिरवे पानेवाला आवडलं वगैरे.
पण यांच्यामध्ये लाईट कमी आणि फक्त हे हिरवं हिरवं असं दिसतं.
अरे हिरवगार निसर्ग, we should support nature. <laughs> ठीक आहे, काही जोक होता पण जाऊ दे. जर तुला बोरं बोरं टाईप आवडलंय तर आपण, मी तर बोलते बोरं बोरंच घेऊ, मस्त लाईट आहे. तो सर जी बताइए, ये <laughs> प्रियंकाला आमच्या हे बॉल्सवाले ते छोटे छोटे आवडले, पण तुला हे
नाही, आहे, कलरफुल पण आहे, कलरफुल पण आहे.
तोडशील.
बघितलं, बाहेर किती आलो, बायको आमची सोडत नाही आम्हाला. <laughs>
मल्टी कलर मल्टी कलरची आहे मॅडम आणि गोल्डन, जे पाहिजे ते घ्या.
डायमंड मल्टी आहे, तो नॉर्मल पॉपअप वाला मल्टी.
कुठले आहेत ते?
तो डायमंड मल्टीमध्ये आणि ते बबल मल्टीमध्ये सिंगल.
अच्छा, सिंगल मध्ये. तर जे फायनली डिसाईड करताय ते होणार आहे. <laughs> कुठलं वाला तेच आवडलं तर तेच घेऊया.
हे बघा, आपल्याकडे नवीन पण आहे कॉन्सेप्ट फटाका.
गाईस, तुम्ही बघितलं, मी बोलतो का काकांना फटाके आम्ही वाचू, आम्हाला फक्त <laughs> लाइटिंग द्या. <laughs> हा,
हे नाही,
हे नाही.
हे नाही, एक कसं असतं ना, प्रियंकाची चॉईस फिक्स असते. एकदा तिला जे आवडलं तर ती ती घेते. जसं तिने मला आवडलं मलाच पकडलं, तसं टाईप. अजून सांगा तुम्ही तुमच्या शॉपबद्दल.
आम्ही इकडं होलसेलर ठेवतो. आमचं नाव, शॉपचं नाव पंकज इलेक्ट्रॉनिक आहे.
हां,
जस्ट गोल्ड सिनेमा जस्ट पाठच्या साईडला काही.
आणि हा आपल्या एरियाचं नाव काय? जसं आपलं प्रॉफिट मार्केट, अशोक टॉकीज मार्केट ना.
अशोक टॉकीज, अशोक टॉकीज म्हणतात हो,
तो गाईस, तुम्ही बघू शकता, तुम्ही अशोक टॉकीज मार्केटच्या इथे आहे, गोल्ड मॉलच्या बाजूला आहे, इथे जस्ट बाजूला, की तुम्ही तिथे म्हणजे तुमचा लॅपटॉप रिपेअर किंवा स्पेशली दिवाळीच्यासाठी हे फेमस असतं.
जस्ट बाजू.
ये आपके
जोरात बोला, जोरात. <laughs>
शर्मा.
ये अपना होलसेल का है, तो बहुत दूर दूर से लोग आते हैं, अंधेरी वगैरह वैसे.
हां,
हमारे पास 30 रुपये से स्टार्टिंग लाइटिंग है, 20-30 रुपीज़ से स्टार्टिंग लाइटिंग है. और हम लोग इंडियन प्रायोरिटी पे ज़्यादा ध्यान देते हैं. ये इंडियन लाइटिंग
अच्छा, बघू
हे पूर्ण लढी इंडियन आहे.
हे पूर्ण लडी इंडियन आहे.
शकतो. आणि तुमच्या मार्केटचं नाव, सॉरी शॉपचं नाव काय म्हटलं?
पंकज इलेक्ट्रॉनिक नाव.
Pankaj electronics. Okay. So काय तुम्हाला स्वस्तात लाइटिंग दिवाळी रिलेटेड, आताही दिवाळीमध्ये काही शॉपिंग करायचं असेल तर प्लीज या पंकज इलेक्ट्रॉनिक्समध्ये.
हे वॉटरफॉल आहे, याला वॉटरफॉल सांगतात.
हा, वॉटरफॉल.
हे बघा, हे आपल्याकडे न्यू कॉन्सेप्ट, हे कुठे पण नाही भेटणार. हे green leaf, green leaf
Green leaf,
green leaf ना,
याच्यामध्ये हा
golden,
बघा गाईज, मला ग्रीन लीफच आवडलेलं होतं.
golden, golden आहे, ग्रीन लीफ आहे, सिल्वर लीफ आहे. त्याच्यात दुसरं आहे, त्याच्यात थोडं व्हेरायटी आहे ग्रीन लीफमध्ये, ऑरेंज आहे. हे आम्ही पुदिना म्हणतात ॲज अ जोक टाईप.
अच्छा,
मग त्याच्यानंतर हे आपल्या पाण्यासाठी पण आहे, पाण्याचं पण आहे. हे बघा, गोल्डनमध्ये पण आहे, सिल्वर. हे सगळे नवीन नवीन कॉन्सेप्ट आलेत आमच्या इकडं, कुठं भेटणार नाही तुम्हाला असे कॉन्सेप्ट.
समजलं. सो गाईज, एक तर आपली प्रियंका, हे जे आपण गोल घेतलंय ते कशासाठी? खिडकीसाठी घेतलंय ना, की छोटं?
हा, छोटावाला खिडकी नाही, छोटावाला दरवाजाला.
हे छोटंवालं हे दरवाजाला लागणार आहे.
हा,
अच्छा, आणि मग खिडकीसाठी कुठलं आहे?
वॉटरफॉल.
वॉटरफॉल. दादा, एक वॉटरफॉलवाला टाईप दाखव.
वॉटरफॉल.
हे बघा, हे गोल्डनमध्ये वॉटरफॉल आहे आणि हे मल्टीमध्ये वॉटरफॉल आहे. दोन टाईपचे, 10 बाय 10चं आहे.
हे बघा, बॉल मध्ये पण आहे आपल्याकडे. इकडे बघा, हे बॉलमध्ये आहे, हे पण वॉटरफॉल आहे, जे आपण घेतला ना ते पण वॉटरफॉल कॉन्सेप्ट
तिकडे बघ.
वॉटरफॉल नाही, हे माळ आहे, नॉर्मल माळ तोरण.
आहे. हे लेटेस्ट आहे, हे बघा, हे इंडियन लाईट आहे.
अच्छा, पण हे ॲज अ तोरण लागतं का दरवाजाला?
हा कर्टन सारखं, हे 10 फीट लांब आहे आणि नीचे 5 फीट.
नाही नाही, दरवाजाला, मेन डोरला हे लागतं का की?
दादा, ते कसं माहिती आहे का दादा, असं ओपन करशील ना, अशी हा लटकन आहे ते एक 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 एक
अच्छा,
डोअरला नाही लावायचंय, खिडकीला लावायचं.
दिलं डोरला लावशील ना दादा, तर ते कसं डोक्याला लागेल ते.
मग मी तुला, अच्छा समजलं, तेच मी बोललो. मग हे
हे असं सजवू शकतो, जसं डोरला असं असं डिझाईन करायचं, डिझाईन करू शकतोय हे पूर्ण माळ.
हा, ह्याच्यामध्ये कलर आहे का फक्त सिंगल कलर आहे?
कम करने का है.
जी, इसमें कलर है की सिर्फ सिंगल कलर है? जीजा, सिंगल कलर है की सिर्फ कलर?
अरे, हे पण छान वाटतंय.
वही बोला मैं, ज़्यादा एक बार बोलो तो बात ठीक है.
नाही, याच्यात फक्त सिंगल कलर
सिंगल कलरच आहे,
हां
550.
तर हा कलर लगेच दिसून येतोय ना म्हणून.
हो, मग हा जो आपण छोटा
हा आपण हा घेऊया, सिंगल कलरच घेऊया डोअरसाठी.
हा कुठल्या डोरसाठी?
कमीत कमी 20 मीटर पर्यंत आहे.
मीटर आहे.
20 नका समजू, थोडं कमीच समजा, कमी
अच्छा, हे कसं असं स्ट्रेट लावायचं की असं साईड?
नाही, असं नॉर्मल जसं तुम्हाला सजवायचं तसं तसं सजवलं.
आणि कसंही लावू
अच्छा, तो आता डिसाईड करतोय की तुम्ही बघू शकता नॉर्मल बल्ब्स पण असतात, पण असे फिरणारे पण असतात, असे जे
अरे लो, सच में हैवी क्वालिटी दे रहा हूँ.
आणि ते तिकडं ते ऑफ व्हाईट आहे,
लाईटिंग
किधर जाके रिटर्न आए?
मल्टी कलरमध्ये
उधर किधर कहाँ गए थे?
तुम्ही बघू शकता ऑफ व्हाईट मल्टिपल कलर्स त्याच्यामध्ये पण आहे. तर त्याच्यामध्ये असं तुम्ही मल्टिपल असं काही ते कलरफुल नॉर्मल लाईट्स तर पाहिजे तर इथे तेही इथे प्रोव्हाइड केलेले जातात.
अरे किधर गए थे बता तो सही. अरे बाप रे बाप, मेरे पास छुट्टा नहीं है.
आणि फायनली आम्ही हे याला काय बोलतात, <laughs>
दे दिया 20 रुपये. अरे ले
नॉर्मल तोरण, नॉर्मल तोरण,
नॉर्मल तोरण, हे तोरण बबल काय
बबल तोरण, बबल तोरण.
बबल तोरण.
बबल तोरण. <laughs> हे प्रियंका आपण कुठे लावणार?
जीजा, एक येतो ना, एक येतो.
खिडकीवर,
नाही, दरवाजा.
दरवाजा.
काय खिडकी करतो?
मी गाईस कसं आहे ना, मी खूप कन्फ्यूज आहे शॉपिंगमध्ये, मी खूप कच्चा आहे. सो गाईस फायनली बबल तोरण. आणि दादा आता आम्हाला याची फिक्स प्राईस जरा करून.
हे 450ला आहे, तुम्हाला कमी भेटून जाईल. असं नाही की फिक्स रेट आहे 450.
अच्छा, सो गाईस तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे येऊन म्हणजे ते असंही नाही की बार्गेनिंगही करू शकता, प्लस ते चांगले म्हणजे बार्गेन असं नाही आम्हाला बाकीच्यांना पण देतात कमी करून, आणि सेल पण आहे त्यांचं पण आहे.
जीजा, एक एक येतो नाही.
सो या कमी पैशा डिस्काउंटमध्ये तुम्हाला इथे येईल, नक्की व्हिजिट करा पंकज इलेक्ट्रॉनिक्स. बाय. सो गाईस तुम्ही बघू शकता इथे खूप सारे असे मार्केट आहे ज्याच्यात बोलते ना एक प्रकारचे ठाण्याचं प्रॉफिट मार्केट आहे. मी तुम्हाला बोललेलो इथे पंकज इलेक्ट्रॉनिक्ससोबत अजूनही डिफरंट शॉप्स आहे ज्याच्यात तुम्हाला असे वायरिंग हे ते मोबाईल रिपेअर शॉप सगळं भेटू शकतात वगैरे. सो गाईज तुम्ही बघा बघा गाईज. सो असं एकदम बोलते ना एकदम गोल्ड मॉलच्या बाजूला स्वस्तात आणि मस्तात. आणि इथे बोलतो ना स्वस्तात तुम्हाला electronics, mobile related, laptop related, computer related काही पाहिजे असेल तर ते भेटून जाईल. चला आपण आता जाऊया नकलीवालं तोरण घ्यायला. कैसा है भैया जी?
सब अलग अलग रेंज है दो.
<laughs> हाँ,
कौन सा चाहिए आपको?
क्या रेट, नॉर्मल रेट बताओ.
ये लीजिएगा,
ये कैसा दिया?
ये 200 वाला है,
कितना? 200.
कम करके आएगा सर, फिक्स रेट नहीं है।
अच्छा, फिक्स रेट नहीं है. अच्छा, नॉर्मल वाला आहे, चांगलं आहे. कसं आहे प्रियंका?
ये 280 वाला है,
280 वाला. कम करके मिलेगा ना?
हाँ कम करके हो जाएगा.
आपके शॉप का नाम क्या है? शॉप <laughs> शॉप नहीं है ये, गोल्ड मॉल के, अगर इनके दुकान में है तो दिवाली से पहले गोल्ड मॉल के पीछे आना स्टॉल के लिए पास <laughs> लेने के लिए. आप यही रहते हो क्या कि चेंज होते लोकेशन?
हाँ, यही नहीं नहीं सर, यही रहते हैं.
अच्छा, सो आता बघूया आम्हाला कुठला आवडणार आहे. ओके, लालवाला मस्त आहे. मला हे लाल colour one of the favourite आहे.
लाल नाही तो गुलाबी आहे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. ओके, गुलाबी गुलाबी. अरे नाही, बिंदास येऊ शकतात, फ्रेंडली ब्लॉगिंग आहे. <laughs> ती मॅडम मला सॉरी बोलून गेली, कारण तिला वाटलं ती आमच्या व्लॉगमध्ये येते. अरे सगळं फॅमिली व्लॉगिंग आहे, सगळं असं <laughs> नॉर्मल शूट चालू आहे. प्रियंका, हा वाला घेऊया यार.
ये लीजिए 200.
200.
सबका अलग अलग प्राइस है क्या?
सब अलग अलग है मैम.
मला तर वाटतं गुलाबीवाला घेऊया, गुलाबीवाला. झाले लाइटिंग आणि तोरण. तो आता आम्ही चाललो आहे जी साडीचा जो तुम्ही व्लॉग बघितला, नाही बघितला असेल तर प्लीज व्हिजिट करा मेहंदी साडीच्या व्लॉगमध्ये आमच्या चॅनलमध्ये. सो तुम्ही व्लॉग बघितला की तिथे आम्ही साडीच घेतलेले. सो आम्ही आता चाललो आहे की आम्हाला हा सॉरी कंदीलही घ्यायचा आहे, तो कंदील आम्ही घेणार आहे. त्यातल्या त्यात आम्हाला प्रियंकाची साडीही घ्यायची आहे, सो ते आम्ही घेऊ. त्यात आता आज मी चाललो आहे मार्केट फिरवतो आहे, तुम्हाला बघू शकता रात्रीचं हे ठाण्याचं मार्केट. सो आम्ही आता बघू आम्हाला कुठे असं चांगलं कंदील, फक्त आमची कंदीलच घ्यायचं, बाकी बाकी सगळं घेतलं आहे. आणि काहीच तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललो आहे कंदील बघायला, कारण आमचं एकच मेन गोष्ट राहिली आहे कंदील. सो ते आता आम्हाला कधी कुठे भेटते. आता तुम्ही बघू शकता लय गर्दी आहे. प्लस इथे तुम्ही बघू शकता कोणाला रांगोळी बिंगोळी पाहिजे, कलरिंग पाहिजे तर तिथेही व्हिजिट करू शकतात. आणि असं मला थोडं वियर्डही वाटतंय, कारण वियर्ड म्हणजे कसं आम्ही शूटिंग करतोय, लोकांना थोडं वेगळं म्हणजे बघतायत आणि हाय हॅलो करतायत कॅमेराला बघून. ठीक आहे, नवीन एक्सपिरियन्स आहे. व्लॉगिंग करायचं म्हटलं तर हे सगळं येतच. सो गाईज, जसं तुम्ही बघतायत खूप गर्दी आहे, ट्रॅफिक क्रॉस करून जातोय. सो डायरेक्ट आता आम्हाला जे कंदील शॉपमध्ये येईल ना तिथे आम्ही तुम्हाला त्याचा व्ह्यू दाखवतो, नाहीतर ॲक्सिडेंट होईल माझा. ठीक आहे, बाय, कारण खूप गर्दी आहे इथे, सो मला बंद करावं लागतं व्हिडिओ शूट. बाय.
मेरा मत निकालो, लक्ष्मी का निकालो और लक्ष्मी का.
अरे कोई नहीं. क्या क्या लक्ष्मी का आपके शॉप का नाम क्या है ये तो बता दो. अभी शॉपिंग मतलब क्या सेल है ये भी बता दो.
श्री कृष्णा एंटरप्राइज है, नियर NKT college.
हाँ हाँ,
और सभी में डिस्काउंट है लास्ट 2-3 दिन पूरा
पूरा. और कब तक है मतलब?
दिवाली तक ही.
क्या क्या मला <laughs> कॉमेडी झालं, मलाच विचारते प्राईस दुकानदार, मला समजलं. सो गाईज, आता एक प्रॉब्लेम झाला. आम्हाला जो आवडलेला, तुम्ही या ब्लॉगच्या स्टार्टिंगला बघितलं, जो आवडलेला ना तो त्याला तो नाही आहे. सो आता आम्हाला कुठला तरी दुसरा, पण तो चांगला होता, आम्हाला वाटलं जास्त मोठा नको, बट आता दुसरं एक सर्च करून बघू आता याच्यापैकी कुठला आवडतोय. पण इथे तो जो होता रेड वेल्वेटचा होता, पूर्ण असा ब्लँक, मला पूर्ण क्लीन मला आवडलेला. आता बघू आता आम्हाला कुठला आवडतोय. पण आता काय करणार, दिवाळीजवळ येते, आम्हाला कुठला तरी असं शॉपिंग मतलब घ्यावंच लागेल, दुसरा ऑप्शन नाही. पण इकडचे जे बोलतात ना लक्ष्मी एंटरप्राइज, इथे बाकीच्या ह्याच्यापेक्षा चांगले कलर्स आहेत. सो आता बघू. आणि तुम्ही बघू शकता की मल्टिपल हे आहेत, बघू शकता. आणि हे जे शॉप आहे ते NKT कॉलेजच्या समोर आहे. आणि मेहंदी साडी, तुम्ही त्याचा साडीचा ब्लॉग बघितलाच असेल. हे बघा, सुंदर असा तुम्हाला डिस्काउंट प्राईसमध्येही भेटेल. सो आता बघू प्रियंकाने मला कुठला आवडतोय. I feel Priyanka हा घ्यायला पाहिजे, हा वाला. सो प्रियंकाने माझी चॉईस नेहमीसारखी सेम झाली. सो आता हा घेतोय मॅडम.
सबसे बड़ा था वो कहाँ गया?
आता बघूया मॅडमला विचारतो. मॅडम, मॅडम, अरे
बोला ना सर.
नाहीये.
हा वाला दाखवा,
हा वाला दाखवू.
हा दाखवा. म्हणजे काढा, काढाच म्हटतो, कारण आता नाही, पण ये ऑरेंज का है ना, कौन सा वाला? बोल आता काय <laughs> कसं वाटला? सुंदर आहे यार हा. दादा प्राइस काय याची? हो
प्राइस काय याची? प्राइस काय याची?
सांगा मॅडम. <laughs> मॅडम खूप लाजताय ब्लॉगमध्ये यायला. <laughs> ते सांगत पण होत्या दुसऱ्या मॅडमकडनं विचारा, हे करा. 800 खूप महाग आहे मॅडम, थोडा कमी.
रिजनेबल रेट आहे, रिजनेबल रेट आहे.
हा रिझनेबल रेट, 800 नाही, खूप महाग आहे, जरा जास्तच महाग आहे. काय वाटतं? सो बघू आता आम्ही जर एक प्राइस डिस्कशन करू. छोटावाला बघू मॅडम. हा छोटावाला कितीला आहे हा?
400.
400. सब ऐसे कॅमेरा से भाग रहे.
वायरल हो गया.
सो एक गोष्ट चांगली आहे की इथे ना पूर्ण जे कंदील आहेत ते कापडाचे आहेत, असं कुठल्या पेपर्सचे नाही आहे. मतलब सब कपड़े के है ना पूरा ये कंदील, मतलब युजेबल है, हर साल <laughs> रियुजेबल आहे.
रीयूज है.
आता आम्ही बघू 400 वाला आहे, मग तोच घेऊया ना, तोच मोठा 500.
कितीला आहे? हा तोच आवडला का तुला?
हां मॅडम बघा, आमच्या 500मध्ये घेऊया. 500.
देखो, तीन पीस ले रहे हैं, तीन पीस ले रहे हैं.
हां तीन पीस उनको ले हम 500. दादा 500मध्ये तो फिक्स करा जरा, काय म्हणता? हा घ्या, द्या द्या.
वो देखो, उस पे और एक
चला, दादा रेडी झालेत. प्लीज विजिट कर लक्ष्मी. काय काय अजून घेते, अजून मल्टिपल पॅटर्न्स. हा नाही, हा नको, हा तो बेस्ट आहे. <laughs> सो दादा रेडी झाले तो रुको.
रुको फिर. मुझे जाने दो भाई, मुझे जाने दो.
हा अच्छा.
सिंगल.
सो दादा रेडी झालेत 500मध्ये द्यायला. तो ओरिजिनल प्राईस 800 सांगत होता, पण 500मध्ये कमी केलं. सो तुम्ही नक्की या, व्हिजिट करा लक्ष्मी एंटरप्राइजेसमध्ये.
यही चाहिए.
तुम्ही बघू शकता या कंदीलचं जे मटेरियल आहे पूर्ण असं रियुजेबल आहे. मी तर बोलतो आता मी दरवर्षीच यूज करणार आहे. सुंदर असं आहे, कापडाचं आहे मोस्टली.
एक मिनिट.
सो गाईस, अशाच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच ब्लॉग तुम्हाला दाखवत बसू वेगवेगळे आणि वेगवेगळे मटेरियल्स, म्हणजे जे काय आमच्या ब्लॉगमध्ये येतं आहे. सो प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की व्हिजिट करा. जे
कॅमेरा घेऊन सगळ्यांना घाबरवत हा.
काय काय असं वाटतं मी कॅमेरा कमी असं बंदूक घेऊन ये दे रहा है की नाही तुम्ही को कम आहे असं वाटतं. बघा काही मस्त असं सुंदर आहे वगैरे. आणि तुम्ही बघू शकता खूप सारे असे चांगले पण आहे मटेरियल्स. तर प्लीज व्हिजिट करा या शॉपमध्ये. मला तर बाकीच्या ठाण्याच्या मार्केटमध्ये जेवढं पण फिरलो हे वर्थ it वाटलं आणि सुंदर पॅटर्न्स पण होते. ह्याच्यापेक्षा तो रेड वेल्वेटवाला जास्त चांगला होता, पण अभी क्या यही चॉईस है, बट ये भी बुरा नहीं है, इसके भी किंमत अच्छी है. हे डोक्याला लागते माझ्या. सो I think guys, हे झालं आमचा दिवाळीवाला शॉपिंग व्लॉग. लवकरच न्यू व्लॉग्स पण येणार आहे दिवाळी रिलेटेड, पण तोपर्यंत तुम्ही हा व्लॉग बघा, एन्जॉय करा, शेअर करा, लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Watch Priyanka Saurabh vlogs. Bye.